नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only GK GS या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीवर आधारित 10 प्रश्न पाहणार आहोत. तर ते प्रश्न अत्यंत महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, आगामी होणाऱ्या सरळ सेवा भरतीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न पहिला, अमेरिकेने इराणवर केलेल्या हवाई हल्ल्याला कोणते नाव देण्यात आले आहे? तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, ऑपरेशन मिडनाईट हॅमर. लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 2, भारताची पहिली हायड्रोजन बस कोठे सुरू करण्यात आली? याचं उत्तर आहे लेह लडाख. लेह लडाख येथे भारतातील पहिली हायड्रोजन बस सुरू करण्यात आली. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 3, आशियाई वैयक्तिक स्क्वॅश चॅम्पियनशिप 2025 मध्ये भारताच्या वेलावन सेंथिल कुमार ने कोणते पदक जिंकले आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, कांस्य पदक जिंकले आहे. प्रश्न क्रमांक 4, अरालम वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे जे देशातील पहिले फुलपाखरू अभयारण्य बनले आहे? याचं उत्तर आहे केरळ. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. आणि फुलपाखरूला राज्य फुलपाखरू घोषित करणारा पहिला राज्य कोणता आहे? तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र. आता ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. UPSC परीक्षेत अपयशी ठरलेल्यांसाठी नुकतेच कोणती योजना सुरू झाली आहे? याचं उत्तर आहे प्रतिभा सेतू. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, प्रतिभा सेतू UPSC परीक्षेत अपयशी ठरलेल्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 6, 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 2026 या कालावधीत कोणत्या राज्यात माझी वसुंधरा अभियान 6.0 राबविण्यात येणार आहे? याचं उत्तर आहे महाराष्ट्र राज्य. विंग्स टू our hopes हे पुस्तक कोणाचे आहे? हे पुस्तक आहे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचे. भारतातील तिसरे संपूर्ण साक्षर राज्य कोणते बनले आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, त्रिपुरा. आता प्रश्न क्रमांक 9, भारतातील पहिले संपूर्ण साक्षर राज्य कोणते? याचं उत्तर आहे मिझोरम. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 10, भारत कोणत्या देशातून सर्वाधिक उत्पादन आयात करतो? याचं उत्तर आहे रशिया. ही होती विद्यार्थी मित्रांनो चालू घडामोडीवर आधारित महत्वाचे 10 प्रश्न. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Only GK GS या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्व विद्यार्थी मित्रांचे आभार, कारण व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्व विद्यार्थी मित्रांचे आभार.